कोल्हापूर शहरात महापुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांनी सिद्धार्थनगर, कदमवाडी, रेणुका मंदिर, कसबा बावडा या ठिकाणी भेट देऊन पूर परिस्थितीचा आढावा घेतला. त्याचबरोबर पुराचे पाणी शिरल्याने बालिंगा व शिंगणापूर उपसा केंद्र बंद पडले आहेत. त्यामुळे शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेचे जल अभियंता हर्षजित घाटगे यांना गरज पडल्यास टँकरची संख्या वाढवावी, थेट पाईपलाईनचा विद्युत पुरवठा युद्ध पातळीवर सुरळीत करावा, अशा सूचना आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांनी फोनवरून दिल्या. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, महासचिव अभिजित कांबळे, सचिव समीर लतीफ, संजय नलवडे, स्वप्नील काळे, सुधाकर शिंदे, वैजनाथ चित्रे, शुभंकर भटकर, शशांक लोखंडे आदी उपस्थित होते.